मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की speech and language developmental delay याचे रेड फ्लॅग साईन्स काय आहेत. आज मी तुम्हाला काही मुलं उशिरा का बोलतात ह्याची कारणे सांगणार आहे. हल्लीची मुलं आपण बघतोय की ती बरीचशी स्क्रीनला ॲडिक्टेड झाली आहेत, ती इतरांशी इंटरॅक्ट करत नाहीत. अशा वेळेस त्यांच्यामध्ये लँग्वेज डेव्हलपमेंटल डिले आपल्याला बघायला मिळतो. ज्या मुलांना एन्व्हायरमेंटल स्टिम्युलेशन कमी पडतं, सोशल इंटरॅक्शन करायच्या अपॉर्च्युनिटीज कमी पडतात, त्या मुलांमध्ये सुद्धा लँग्वेज डेव्हलपमेंटल डिले आपल्याला बघू बघायला मिळतो. ज्या घरामध्ये एकापेक्षा जास्त भाषा बोलल्या जातात, म्हणजे बायलिंग्युअल असतील, अशा मुलांमध्ये कधीकधी लँग्वेज डेव्हलपमेंटल डिले होऊ शकतो. ज्या मुलांमध्ये ब्रेन मॅच्युरेशन डिले होतो, हे अनुवंशिक असू शकतं, हे मुलांमध्ये कॉमनली बघितलं जातं, ह्याला लेट ब्लूमर्स म्हणतात आणि अशी मुलं शाळेला जाईपर्यंत नॉर्मल बोलायला लागतात. ज्या मुलांना आर्टिक्युलेशनला प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजे अडखळत बोलतात किंवा तोतरी बोलतात, सात ते आठ वर्षाच्या मुलं जेव्हा होतात तेव्हा ते नॉर्मल उच्चारू शकतात आणि नॉर्मल भाषा बोलू शकतात. पण ज्यांना आर्टिक्युलेशन प्रॉब्लेम पॅरेंट्सनी नोटीस केला आणि तीन ते चार वर्षाच्या असताना जर स्पीच थेरपी दिली तर त्यांच्यामध्ये लँग्वेज डेव्हलपमेंट नॉर्मल होऊ शकते. काही मुलांमध्ये एन्झायटी डिसऑर्डर असू शकते किंवा ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर असू शकतो. काही मुलांना क्लेफ्ट पॅलेट किंवा टंग टायसारख्या स्ट्रक्चरल ॲनॉमली असेल तरीही ती मुलं उशिरा बोलायला लागतात. ज्या मुलांना ऐकायला कमी येतं किंवा बहिरे असतात त्या मुलांमध्ये माइलस्टोन डि डिले बघायला मिळतात. काही मुलांची इंटेलेक्च्युअल डिसॅबिलिटी असते, त्या मुलांमध्ये पण आपण बघतो की ते उशिरा बोलायला लागतात. ज्या मुलांना मेंदूची इजा झालेली असेल, एपिलेप्टिक डिसऑर्डर असतील किंवा ज्या मुलांमध्ये सेरेब्रल पाल्सी झालेली असते, अशी मुलंही उशिरा बोलतात. ह्या सगळ्या कारणासाठी आपलं जर मूल उशिरा बोलत असेल तर डेफिनेटली डेव्हलपमेंटल पीडियाट्रिशियनकडनं स्क्रीनिंग करून त्याचे कारण शोधायला हवं आणि स्पीच थेरपी शु सुरू करायला हवी. मी Doctor Ketaki Ravangave, developmental paediatrician, तुमच्याशी असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ शेअर करत राहील आणि म्हणूनच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.